इथल्या खासदारावरती भ्रष्टाचाराचे आरोप कोणी केले होते? भाजपने केले होते ना. त्यांचाच तो एक कोणतरी बोबडा इकडे येऊन बोंबडून बोंबलून गेला होता आणि त्यांनी बोंबल बोंबल बोंबलला, एका व्यक्तीला अटक झाली आणि लगेच विकासासाठी ह्या तिकडे गेल्या आणि राखी बांधली की मी सगळं पाप केलंय, आता तुम्हीच मला वाचवा. मग त्यांनी सुद्धा सांगितलं की डरो मत, क्या किया है, भ्रष्टाचारी तो किया है ना, साथ में आ जाओ, आपको कुछ नहीं होगा, ये मेरी गॅरंटी है, मोरी गॅरंटी है. मग ते सगळ्यांना विचारतात, काय रे बाबा कितीचा घोटाळा केलायस? मग सांगतात पाच कोटी. हे पाच कोटी याला कोण रे, कोणी आणलेलं, घेऊन जा. कितीचा केला? पंचवीस कोटी. अरे काय तुम्ही माणसं, कशी माणसं आणता, घेऊन जा. पाचशे कोटी, हा थोडं जरा बाजूला ठेवा. हजार कोटी, हा थोडं जवळ आणा. सत्तर हजार कोटी, अरे ह्याला घ्या ना, ह्याला उपमुख्यमंत्री करा. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढं पद मोठं.